पुरातन मंदिरातील मूर्ती कलश चोरी, जिल्ह्यातील 7 मंदिरात चोरी केल्याचे उघडकीस, अभियंता गुन्हेगाराची टोळी जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मेकॅनिकल अभियंता असलेल्या सराईत गुन्हेगाराने पुरातन मंदिरांची सोशल मीडियावर शोध घेत जिल्ह्यातील 7 मंदिरांमध्ये पुरातन वस्तू, मंदिरांचे कळस चोरी करणारी टोळी जेरबंद करण्यात आली. टोळीकडून 66 किलो वजनाच्या तांब्या पितळेच्या वस्तू आणि 1238 ग्रॅम चांदी जप्त करण्यात आली. जिल्ह्यात सिन्नर, लासलगाव, निफाड आणि वाडीवऱ्हे परिसरातील मंदिरांमध्ये चोरी झाल्याचे प्रकार घडले होते. हे गुन्हे उघडकीस आणणाऱ्या मोठं आव्हान होतं आणि घटनास्थळावरील CCTVच्या आधाराचा माग काढत संगमनेर तालुक्यातील सराईत गुन्हेगारांची टोळी ही असल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने संशयितांचा चाकण MIDC येथून संशयित सुयोग अशोक दवंगे याला ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत संदीप उर्फ शेंडी निवृत्ती गोडे, अनिकेत अनिल कदम या दोघांची नावे निष्पन्न झाली. संशयितांना ताब्यात घेत चौकशी केली असता संदीप किसन साबळे, दीपक विलास पाटेकर या दोघांच्या मदतीनं जिल्ह्यातील 7 मंदिरांमध्ये चोरी केल्याची कबुली दिली. अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली आहे.
ग्रामीण जिल्ह्यामध्ये जे गुन्हे उघडकीस आलेले नाहीत अशा घरफोड्या आणि चोऱ्या या संदर्भात विशेष मोहीम सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्याच्या अंतर्गत गेल्या 8-10 दिवसामध्ये घरफोड्या आणि चोऱ्यांच्या गुन्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उघडकीस आणण्यामध्ये यश मिळालेलं आहे. LCBचे अधिकारी आणि सर्व अंमलदार याच्यामध्ये रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत आणि याचाच परिणाम म्हणून अलीकडेच ज्या मंदिरासंदर्भातील चोऱ्या या होत होत्या या सर्व चोऱ्या बाबतीमध्ये एक समाजामध्ये प्रचंड रोष होता, संवेदनशीलता वाढत चालली होती आणि त्या अनुषंगाने विशेष लक्ष घेतल्यानंतर या बाबतीमध्ये 3 आरोपींना अटक करण्यामध्ये यश मिळालेलं आहे. एक पुण्यामधून आरोपीला अटक केलेला आहे, दुसरा कल्याण टिटवाळा या ठिकाणाहून अटक करण्यात आलेला आहे. या आरोपीकडून आतापर्यंत 7 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. त्यापैकी 5 गुन्हे हे सिन्नरचे आहेत, एक वाडीवरीचा आहे, एक लासलगावचा आहे आणि या 7 गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे.
या 3 आरोपींचे काय पार्श्वभूमी?
आता या तिन्ही आरोपी पैकी एक आरोपी हा मेकॅनिकल इंजिनियर आहे, सेकंड इयरला आहे. हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करतात. जे पुरातन मंदिर आहेत ते गुगल मॅपवर शोधतात आणि याच्या बाबतीमध्ये कुलूप कसं तोडायचं आहे वगैरे याचं युट्यूबवर माहिती घेतात आणि याच्या आधारावर हे संपूर्ण संघटितपणे अशा स्वरूपाचे गुन्हे हे करत आहेत. यांच्याकडून अधिकही काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. यांचे 2 साथीदार आणखी फरार आहेत, त्यांच्या संदर्भातला सुद्धा शोध सुरू आहे. याच्यापैकी काही जे गुन्हेगार आहेत ते शेअर मार्केटमध्ये सुद्धा स्वतःचा पैसा गुंतवतात. त्यापैकी काही मौजमजा करण्यासाठी अशा प्रकारचे गुन्हे करतात आणि अशा पुरातन मंदिरातील जे वस्तू आहेत त्यांना अधिकची किंमत मिळेल अशा स्वरूपाची त्यांची धारणा आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये अधिकचा तपास केल्यानंतर नक्की ते माल कुठं देत होते, ते घेणारे रिसिव्हर कोण आहेत, या संदर्भातली अधिकची माहिती समोर येईल.
टोळीकडून राज्यातील मंदिरातील चोऱ्या उघडकीस येणार आहेत. मौजमजा, मैत्रिणीवर उडवले पैसे. संशयित चोरीच्या पैशातून मैत्रिणीवर ते खर्च करत होते. दबंगे चोरी केल्यानंतर कंपनीमध्ये कामाला जात होता, त्यामुळे त्याच्यावर संशय नव्हता. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.